दादा पण आहे ना साऱ्या गावाच्या जाऊन बसले त्या बायाला मस्का लावायला. त्या बाया एक तर अशा आहे का त्या यायना सुद्धा, उगत्या निसद्या आणि उगत्या निसद्या रोजाने यायला त्यांना फार फाशी झाली. तरी दादाला म्हणत होते थोडे पातळ टाका कांदे, आता ऊसामध्ये लावून दिले, त्याच्याने ना आणखीन गाबाळ व्हायला लागले. तर घरी करमत नाही म्हणून यावं तर त्या बाया सुद्धा येते नाही. लई ताण लागली मला, आता पाणी नाही आणलं मी, तशीच आले ते सकाळी उठून. आधी ना आता घरी जाते, थोडं जेवण करीते, मग येते आता मस्त दुपारी. आई ग, काय दोन पांढ राहिले अजून ते काढून घेईन. खुरपणा इडच ठेवते म्हणजे लक्षात राहील माझ्या.
काय लोक वागत आहे काय कळतच नाही. बरे भाऊ, मला तर आहे ना बायको चांगली भेटली, नाही तर आजकाल दुनियाचा काय भरोसाच राहिला नाही. काय कसे वागत आहे लोक काही कळतच नाही. आली तर अर्चना दिसते. काय अर्चना,
काय रे शरद भाऊ?
काय निधीत होते काय ऊस?
हा बाबा, सहा बिघे ऊस लावून ठेवलाय, त्याच्यात कांदे लावले.
हा ना, कांदे भारी झाले बरं का.
अरे कांदे गण भारी झालेत, पण मग त्यात गाबाळ पाहिजे किती झाले.
त्याच्यात मग तणनाशक मारायचं.
अजून महिना बी नाही झाला तणनाशक मारून, आणि ते औषधं बी आणले ना ते खोटे देतात खरे देतात ते कळत नाही.
आता एवढ्या कंपन्या निघाल्या ना डुप्लिकेट, त्यापेक्षा आहे ना बाया लावूनच काढून घ्यावा माहिती का.
काय अरे बाया म्हणता बाया बेटा ना मा बाप सारा सकाळचा जायले,
आता या टोळ्या आहे ना सगळ्या, कोण आता द्राक्ष बागेत जात आहे, कोण कंपनीत जात आहे,
तर त्यांच्या लय ना साऱ्या आठी राहते ना रे. आई तो पाणी द्या, त्यांना खायला द्या.
मग त्यांचे पार बत्ते आणून द्या, त्यांना डबे आणून द्या.
3 टोळ्या बदलल्या आतापर्यंत मी, माहिती का. ते नाही भेटत तर म्हटलं मीच बिल गाव मग.
बरोबर आहे. नाही नाही, बरं आहे घरचे घरी. काय आहे, 8 दिवस लेट होईल पण पैसे वाचतील आणि पैसे घरातले घरात राहील ना.
तुला तर माहिती माझ्या आईला काम नाही होत, तिचे गुडघे दुखात्या.
हा ते बरोबर आहे.
आता मी कवर काढणार एवढं माकून का होणार सांग बरं.
आता तुला काय काम आहे, आता घरी बसायचं तर वावरात येऊन बसायचं ना.
अरे तेच चाललंय आता, पण मग काय करतो एकटे कोणी एवढं थोडी होणार माकून, 15 बिघे येते.
आता होईल तेवढं होईल.
बरं तू इकडे कसं का आला?
मी काय नाही चाललो होतो असंच इकडं मळ्यामध्ये, तेवढ्यात तू दिसले मला.
हां हां, तुमच्या मळ्यात काय लावेले?
आमचं सगळं ऊसच करून द्यायले.
तुमचं बरे बाबा, टेन्शनच नाही.
हा, डोक्याला ताणच नाही.
बरे बरे, निघावर आला का नाही अजून?
नाही आता 6 महिने झाले ना.
बरे बरे, चाल मग घरी, चहा वगैरे ठेवते.
तुझा नवरा कुठे?
मानावरा त्याचा नको विचारू काही, जाऊ दे.
हा का बरं?
काला दुखावायचा खापला काढतो, जाऊ दे सोड. तुझं सांग.
मला गावात भेटला होता पानटपरीवर, हे पान घ्यायला गेलो होतो, तिथं मला भेटला होता.
हा का?
हां तो दुसरं लग्न करून राहिलं माहिती का?
काय?
दुसरं लग्न.
तो?
हा.
आणि दुसरं लग्न?
हा.
त्याला भेटली बरं कशी लगेच?
काय मस्त राहत आहे मुली, काय मुलींचे काय कमी आहे काय?
मी असताना बरं त्याला दुसरं लग्न करून देईन.
आता तुम्ही किती दिवसापासून इकडे आहे? 6 महिन्यापासून आहे, मग त्यांनी त्याचे मार्ग काढून घेतला त्यांनी.
बरं बरं, तू नको एवढं पुढचं उकरू, पाहते मी माझं काय काय करायचं ते. येऊ का?
अगं तू माझ्या बहिणीसारखी आहे म्हणून तुला सांगितलं मी.
बरं बरं, जाऊ दे त्याचं सोड. तुला चहा प्यायचा आहे का?
नाही नाही, मला काम आहे, जातो मी.
बरं बरं, जाय मग. ये मग परत कधी संध्याकाळी.
हा चालेल.
काय या माणसाचं खरंच असन का? याला बरं पुरी भेटल्या लगेच दुसरं लग्न करायला. दादा येईल नाही अजून. तर दादा कधी येतील त्यांना कवा सांगू? या हा म्हटलंय खरं असन का? डोकंच बंद पडायची वेळ आली आता तर. नाही तर आई घरी नाही का जाऊ मीच? असं कसं मी असताना दुसरं लग्न करू शकतो? कायदे कानून काय कुठे गेले? मी ना दादाच्या भरोशावर नाही राहत आता, मीच जाऊन पाहते काय ते. तेच बरं राहील. परत दादा येऊन गणगण करतील. जाऊनच विचारते मरू दे, तसं मलाही चेन पडायचं नाही आता. पण काय करू, जावा का नाही जावा? एक मन म्हणते जावा आणि एक मन म्हणते नाही जावा. या बाबाने जर खरंच लग्न केलं तर मग आता वाटोळच होईन. नको, जातेच.
आईला खुशाल चोरी करतात, शिळी चोरून नेली. हा थांब इथं आता. आता तुझा मालक कावा गावायचा? चोर तर गेले पळून, आता तुला इथं राखण बसायचं. हा खा, मला खा, तुला काय खायलाच नाही भेटलं असेल. बस शांत.
पोलीस स्टेशनला जायला बी काही शॉर्टकट घेतलाय मी, पण बरं आहे शॉर्टकट का ना 10 मिनिटात तर पोचन. एवढा लोकांनी मोठा मोठा ऊस लावून ठेवलाय ना, एखादा बिबटे निघू. आज काही झालं तरी ना पोलिसाला घेऊनच जाईन मी. माझ्याकडे काहीतरी पुरावा पाहिजे का नाही? मी असताना कशी दुसरी बाई आणू शकतो?
लयच मला चाटलंस खा. काय तुला पण भूक लागली, काय बोलायचं तुला तरी. हरामखोरांनी तुला पळवून नेलं, पण त्यांना साधं खायला घालता नाही आलं का? खा खा.
नमस्कार हवालदार साहेब.
नमस्कार.
बरं झालं तुम्ही इकडंच भेटले.
का बरं?
अहो लय लागला त्या बांड्या मला.
इकडून कुठून आला तुम्ही अडचणीतनं?
अहो शॉर्टकट घेतला होता.
शॉर्टकट?
हा
हा चांगला आहे, असा शॉर्टकट घ्या म्हणजे आम्हाला त्रास परत.
हा तुम्हाला नाही त्रास. तुम्ही काय करू राहिले इकडं?
हा काय जमाना आलाय, माणसं शेळ्या चोरायला लागलेत.
शेळ्या?
हा तर या शेळीला चोरून नेली होती, 4-5 जण चोर होते.
आणि हिचं काय भेटणार होतं?
आता काय इकली असती, खटकाला नेऊन इकली असती, काहीतरी भेटले असते 4-5 हजार रुपये.
असं काही का एवढे वाईट दिवस आले लोकांना.
इकडे काय चोर बीर दिसले का? तोंडाला असं बांधलं होतं.
तोंडाला?
हा
नाही नाही,
इकडे या, इकडे या, इकडे या जरा निवांत इकडे बसू आणि मग बोलू. या इकडे.
मला तर काही चोरबीर नाही दिसले बरं का.
नाही
मी एवढे उसाने आले एकटी, काय दिसलं नाही मला तिकडं कोणी.
बसा इथं. काय जमाना आहे हो. मला जसं बघितलं का चोरांनी शिळी सोडली तिथंच आणि पळाले बघा ती.
हा अहो साहेब, तुम्हाला पण चांगल्या चांगल्याची तरकती, कारण की तुम्ही तर इकडं येऊन आमच्या गावात येऊन 2 नंबरचे धंदे सुद्धा बंद करेले.
हा मग
तेवढी दहशत आहे तुमची. आणि शेळी तर लांबचीच गोष्ट आहे, ते तर तुम्हाला पाहुणे चड्डीत मुतले असतील,
हो, त्याची हिंमत आहे का? पण हरामखोर मी असताना कशी काय शिळी चोरायला आली ती, तीच विचार करतोय मी.
त्यांच्याच आसपास असतील कोणतरी. बरं ते जाऊ द्या, शेळीचं राहू द्या, शेळी काय महत्वाची नाही. ऐका ना, मी ना तुमच्याकडे लय महत्वाच्या कामाने आले.
हा माझ्याकडे काम आहे?
हा, कारण की जे माझ्या घरचे नाही करू शकत ना ते तुम्ही करू शकता.
आणि काय काम आहे असं? तुमच्या घरचे करू शकत नाही ते मी करू शकतो.
हा
पण असं काय झालंय काय?
अहो माझं अख्खं आयुष्य बरबाद झालंय.
आयुष्य बरोबर झालंय?
हा
नाही नाही, असं झालंय काय नेमकं ते मला कळू द्या पहिलं.
अहो माझं ना पहिलं लग्न होतं, म्हणजे झालं होतं.
हा लग्न झालं होतं. हा
आणि माझा नवरा आहे ना, माझा नवरा म्हणजे मी इकडे येईल 6 महिन्यापासून माझ्या माहेरी.
म्हणजे तुम्ही 6 महिने झालं माहेरीच आहे, मग नवरा इकडं नाही
हा त्याचं नाही, त्याचं माझं पटतच नाही, तो काम धंद्याला जात नाही कुठं.
म्हणजे कामधंदा करत नाही म्हणून पटत नाही का?
भांडणं होत्या, परत मला सारखं मारहाण करतो. मला म्हणतो ते आई बापाकडून खायला आण, धान्य आण, हे आण, ते आण.
अरे बापरे, म्हणजे ह्याला सगळं आयतं बसूनच खायचंय म्हणायचं.
हा, आणि ते सगळं होऊन सुद्धा मी इकडे येईल राग रागत मला घ्यायला यायचं सोडून तो दुसरं लग्न करायला निघाला.
काय म्हणाले तू?
हा दुसरं लग्न करायला निघाला.
दुसरं लग्न? मला एक सांग, तुला सोड चिठ्ठी दिली का?
नाही,
मग हरामखोर कसं काय दुसरं लग्न करतोय तो?
मी बी तेच म्हणून राहिले ना, मग मी असताना कशी काय दुसरी बाई आणू शकतो तो?
तुझ्या नवऱ्याचं नाव काय म्हणाले?
मधुकर कुटे.
मधुकर खोटे काय?
हा
नाही नाही, तो मला भेटला पाहिजे. कसं दुसरं लग्न करतोय ना.
अहो आता तुम्हाला काय सांगू, माझ्या बापाला मी ना एकुलती एक पोर आहे.
हा
आता किती झालं तर आई बापाचा जीव राहतो पोरीत, माझ्याशिवाय कोणी नाही पण.
नाही राहतोच की शेवटी. हा आई बापाला तू एकुलती एकच आहे म्हणलं कोण असणार आहे?
आता मग मला आता या बाबांनी किती हानमार केली ते मला यांच्या सुखासाठी त्यांना सांगणं का चांगलं वाटतं का?
म्हणजे तुझ्या आईबापाला माहिती नाही का?
नाही, मी फक्त एवढं सांगितलंय त्यांना काही काम नाही म्हणून ते बाहेर जायले. माझ्या आईबापाला काहीच माहीत नाही.
असं आहे का?
हां, पण मला आहे ना त्या माणसाला ना अद्दल घडवायची.
मला एक सांग, तू 6 महिन्यापासून तुझ्या आईबापा पैसे, मग तुझ्या आईबाप काय म्हणत नाहीत का?
अहो ते माझ्या शब्दाच्या पुढं नाही जाते.
तुझ्या शब्दाच्या पुढे जात नाही?
नाही.
आणि तुझं नवऱ्याचं गाव कोणतं मग?
अहो मला पंचाळ्याला द्यायला होतं.
पंचाळ्याला?
ते शेजारचं नाही का?
हा, ही आपला 1-1.5 किलोमीटरच आहे.
हां,
तिथं दिली होती का तुला?
आपसातलंच होतं आमचं.
हे पाहुण्यातलंच?
हां.
तरी सुद्धा या असं वागला?
पोरी म्हणता पोरी भेटत नाही, मा बापाच्या रावण्या पार आमचा उमरा झिजावला होता मा करता.
हा,
हां, आता काय सांगत आई ते बरे, त्याच्याकडे एक तर राहिलं सोयीचं घर सुद्धा नव्हतं, तरी मा बापा खातीर मी लग्न केलं होतं.
बापाच्या शब्दाला तू किंमत दिलीस.
हां, आता काय करता, नशीबच फुटकं, मा बापाला काही सांगू शकत नाही.
नाही नाही, तू काळजी करू नको. मला एक सांगा, तुमचा नवरा दुसरं लग्न करतोय, तुम्हाला कसं काय माहिती झालं?
मला कसं काय माहीत झालं, मी ना सकाळी ना आमच्या ना ऊसामध्ये ना कांदे निंदायला जायला होते.
हां बर.
तिथं ना आमच्या गावातला एक पोरगा भेटला, म्हणजे त्याची बहीण माझ्याच गावात द्यायला होती.
हां,
त्याला माहीत झालं आणि त्याने मला सांगितलं.
मग एक काम करा ना, तुम्ही आहे ना आता कसं आहे महिलांचा प्रॉब्लेम आहे, मग तुम्ही महिला आयोगाकडे जा, तिथं तक्रार द्या.
अहो तिथं जाणार कधी, त्यांच्या तक्रार देणार कधी, त्या ॲक्शन घेणार कधी, तुमची कशी दहशत आहे, तुम्हाला कशा चांगल्या चांगल्या घाबरात्या, म्हणून मी तुमच्या आले हो.
म्हणून तुम्ही माझ्याकडे आले का? मला आता टाईम नाही ना, एक तर ही शिळी पकडली, आता त्या शिळीच्या मालकाकडे ही शिळी पोच केली पाहिजे, त्या माणसाकडून परत तक्रार नोंदवून घेतली पाहिजे, ह्याच्यातच माझा बराच वेळ जाणार आहे.
अहो ते शेळीला तुम्ही कवा बी घरी लावशाल, पण माझं आयुष्य त्या बाबांनी लग्न करून घेतलं तर आखं उद्ध्वस्त होईल ना.
हा, तुमचं मस्त खरं झालं, पण ते बिचारा मुका जीव आहे.
अहो शेळीचाच विषय आहे ना, ती राहू दे इथंच, तिला कोण नेणार आहे?
हा, इथं?
हा मग
आणि ती गेली बिली तर?
आता ती कशी जाणार आहे, तिला कोण नेणार सोडून?
हो, काय सांगता येतंय, कोणी नेली सोडून तर.
अहो बरं कितीची ती?
ती कमीत कमी 10,000ची असेल.
10,000ची. गेली तर मी पैसे भरून देईन.
तू पैसे भरून देशील?
हा.
ठीक आहे, तू पैसे भरून देत असेल ना तर चालतंय, मला काय हरकत नाही. पण मला सांग, तुझा नवरा कुठं भेटेल?
कुठं भेटेल?
हां,
त्यांचा ना एक मित्र आहे.
मित्र आहे?
हा, त्याला माहीत असेल कुठं राहतंय, कारण सकाळ संध्याकाळ त्याच्या जवळच मरेल राहतंय.
म्हणजे त्या मित्राबरोबर सोबत असतो का?
हा.
पण आता तो मित्र कुठं भेटायचा मला?
त्याला फोन लाव ना आपण.
फोन नंबर आहे का?
हा मग माझा पाठ आहे, मी पाठ करून ठेवला होता.
पाठ करून ठेवला?
हा, मग त्या माणसाकडे मोबाईल नव्हता, मग त्यालाच फोन करून विचारायचे कुठं आहे काय आहे.
बरं झालं, तेवढं तरी हुशार आहेस, नंबर तरी ठेवलास.
मग मी लय हुशार आहे.
हा, सांग नंबर.
द्या मी लाविते.
हा धर.
10वी शिकेली मी.
हा का, लाव लाव हळू, मोबाईल पडला तर मला त्रास परत.
हा.
हॅलो, गंगाराम हवालदार बोलतोय. बरं मी काय म्हणतोय, तुझा तो मित्र नाही का मधुकर कुटे, तो कुठे आहे आता? हां का, बरं बरं, त्याला काय सांगू नको, मी येतोय अर्ध्या तासात तिथं. काय हां, तू पण तिथंच थांब. बरं बरं,
काय म्हणला?
हाय गावामध्येच आहे, फोन करा म्हणला मला आला की मग मी भेटतो.
मग चला ना आपण आता जाऊ ना, मी पण येते.
तू पण येते का?
हा मग मला विचारायचं मी असं ना कशी काय दुसरी पटवली म्हणून.
बरं बरं ठीक आहे, तू पण चल माझ्याबरोबर, काळजी करू नको.
हा मग चल.
नाही आत्ता लगेच जाऊ आपण, एक तर परत तो तिथनं कुठं गायब झाला तर परत त्रास व्हायचा.
अहो तुम्हाला सांगते, मा बापाला जर कळालं ना मा बापाने एवढा हलक्या काजाच्या जागीच मारायला बसलाय माहिती का.
मी इथं असताना तो लग्न करेल. हा हा, तो फक्त मला भेटलाच पाहिजे. कशी त्याची जाग्यावर उतरवतो ना ते बघ तू.
म्हणूनच मी तुमच्याकडे आले.
चल चल तू माझ्यासोबत आता.
बाबानं सगळं महाभरोशावर सोडलं इथं. बाबा कावाचा गेलाय, कावा येतो का नो? बसू बसू कटाळा आलाय. दात करून करून चार काड्या वाया फेकल्या म्या. अजून दुसरी काडी पाहायला लागेल मला आता. काही काडी सापडा ना बा. सापडली सापडली.
लय दाट टोकरायचं चाललेलं दिसतंय.
का
काय करतोय इथं?
काय नाही बसलोय.
हा, हे काय आहे, कुणाचं आहे?
हे बाबाच आहे.
बाबाचं?
हा,
कुठल्या बाबाचं?
ते कुंडलीवाले बाबा.
कुंडलीवाले बाबा काय?
हा.
आणि तू काय करतोय इथं?
काय नाही बसलोय त्यांचं आता. ते गेले उसात.
उसात?
हा उसात.
कशाला?
ते त्यांना लय त्यांचं पोट चावून आलं. मला म्हणले इथं बस जरा वेळ, मी आलो म्हणे.
हा पोरी तू बस खाली.
ते
हिला ओळखतो का?
न ओळखायला काय झालं?
कोण आहे?
तिलाच विचारा मी कोण आहे.
का बरं
मी तुला विचारतोय, तू उत्तर दे. समजतं ना तुला विचारल्यावर?
आता कशी ओळख राहिलो?
कोण आहे?
कोण आहे आता? ती बायको होती ना आता काय म्हणायचं?
शेजारच्याची होती का विचारा.
बायको? तुझीच बायको होती ना?
हा.
होय.
काय झालं?
काय झालं? मला वेगळंच ऐकायला भेटलं रे.
काय?
तू लग्न दुसरं करतो.
कोण म्हणलं तुम्हाला?
कोण म्हणलं?
हा,
हे काय तुझी बायकोच कंप्लेंट द्यायला माझ्याकडे आली होती.
हा, मी तेच म्हणलं कस काय आली, 6 महिने झाले तशी आताशी टापाकली इथं.
हं.
कस काय आली टपकली, नीट बोलायला आवर का तुमच्या समोर.
तू थांब ना, माझ्या भाषेतच सांगतो मी त्याला. माझं गंगाराम हवालदारचं डोकं फिरलं ना, भले भले माझ्या समोर मग पटपट बोलतात, लक्षात ठेव काय.
अहो साहेब, तुमचं नाव मी लय ऐकून आहे, मलाही माहिती आहे, पण मी काही चुकेलच नाही तवा. मी काही तुम्हाला गुन्हेगार वाटलो का काही?
नाही, पण तू दुसरं कसं काय लग्न करायला लागला?
केलंच नाही ना अजून.
मग करायची वाट पाहिजे का आपण?
नाही नाही, तू थांब, तू कशाला काळजी करते, मी आहे ना इथं. केलं का म्हणतो रे?
तुम्ही इथं कस काय आले? तुम्हाला कोणी सांगितलं हा पत्ता का मी इथं आहे म्हणून?
तुझा मित्र,
हा, त्यांनी सांगितलं का? मी तेच म्हणतोय, तो कवाचा इथून गेलाय, मला म्हणलं पान घेऊन येतो म्हणे, अजून येतोय तो.
त्याला मी सांगितलं होतं सांगू नको मी येणार आहे तिथं.
काय चायला, म्हणजे माझ्या मित्रांनी एवढा माझ्याशी विश्वासघात केला. मला सांगितलं असं तर मी तर थांबलो नसतो, त्याच्या संग निघून गेलो असतो.
हा, अरे पण कुठं जरी गेला असतास ना, तुला बरोबर मी शोधून काढला असता.
हा, मी कुठं जा लय लांब नाही जात, इथं गावातले गावात जवळच राहतो मी, लय लांब नाही जात कुठं.
हा
गावाला सोडेल तेव्हा काय आता.
हिला सांगा, हे कुचक्यात बोलत राहते. 6 महिने झाले साहेब, तशी मायरा निघून गेले, आत्ताशी का आली?
मला सुखात असेल ना, आनंदात असेल जीवन तुमचं.
मी ना हा मग आनंदातच आहे ना एकदम.
मी कुठे लय दुखी होते मग, मी सुखातच होते.
हे बाबा गेले कुंडलीवाले बाबा, ते कुंडल्या काढून द्या ते.
हा
तर मी म्हणलं माई कुंडली काढू त्यांच्याकडं.
नाही, मी काढतो की तुझी कुंडली, तू कशाला काळजी करतो?
काय
मी तर कुंडलीच काढायचं काम करतो.
काय बोला त्या साहेब, तुम्ही तर पोलीस स्टेशनला आहे, तुम्ही गुन्हेगार पकडीत आहे कुंडल्या काढायला.
हो, मग गुन्हेगाराचे आहे ना, ह्या दांड्यानेच कुंडल्या काढतो मी बर्फाव झोपून.
हा,
आता हा नवीन धंदा चालू केलाय का विचारा ना.
नवीन धंदा चालू करायचा आहे, शिकावं लागेल त्यांच्याकडं. पण
त्यांच्याकडे कशाला शिकतो?
मग
तुला मस्तपैकी 4-5 वर्ष मी माझ्या पैसे ठेवतो आणि शिकवतो पोलीस स्टेशनला.
बरं साहेब, तुम्हाला काय म्हणायचंय तेवढं नीट बोला बा.
मग मी तेच विचारतोय तुला, तू दुसरं कसं काय लग्न करू शकतो?
हा, कधी केलं?
कधी केलं म्हणजे?
हा,
तू पोरगी बघितली?
पोरगी अजून पाहिलीच नाही, इथं वेळ कोणाला आहे?
खरं बोलतो का?
खरंच बोलतोय.
कसं आहे, मी तुला चांगल्या प्रेमाने विचारतोय, नाही तर शेवटी आहे ना पोलिसाचे ह्या दांड्याची ओळख करून द्यावी लागेल तुला.
नाही नाही, तुम्ही ना निवांत बसा, बसा इथं निवांत बोलू आपण.
हा नाही, मी बसतोय, बघ बसलो मी तुझ्या बरोबर.
हा,
हा सांग मला आता.
तुम्हाला कोणी सांगितलं का मी लग्न करतोय म्हणून?
त्यांनी ना 3 वेळा सांगितलं, मी सांगितलं, मी सांगितलं, कानात काय मळ जमा झाला काय एवढ्या दिवसापासून?
हा, तुला कोणी सांगितलं?
मला कोणी सांगितलं सांगायची महत्वाची घेणं देणं नाही त्याच्याशी, पण आम्हाला कळायला हे लय महत्वाचं आहे. नाही तुम्ही आमचा चांगला पाठीमाग हे केलं असं.
हे बघ, कोणी काही सांगल तुला आणि तू लगेच आली पोलिसांना घेऊन.
हा मग ते याडवले आम्हाला काही सांगायला आहे का नाही? म्हणजे स्वतः करायचे आणि आम्ही भरायचं नाही का?
नाही नाही, तू एक काम कर, तुला कोणी सांगितलं ना त्याचं नाव सांग, मी बघतो बरोबर त्याच्याकडं.
तो शरद माहिती आहे ना, तिची बहीण आपल्याच गावात देईल.
हा, त्यांनी सांगितलं काय?
हा
हा हा,
हो साहेब, तो काय एकाचे दोन ते कोणाचं गावामध्ये ना त्याचं आकाशवाणी नाव ठेवलेलं आहे लोकांनी, माहिती का तुम्हाला?
आकाशवाणी.
हा, अहो चुगल्या करायचं कामच कामधंदा आहे त्याचा.
तो कशाला खोटं बोलल?
कोणाचं काही त्याला आहे ना, कोणाचा खेळ झाला का त्याला लय गुदगुल्या होत्या अशा.
असं आहे का?
हा हा, तुला माहित नाही अजून.
कशा पोटाच्या पोटात का?
आणि त्यांनी सांगितलं आणि तू खुशाल आली यांना घेऊन.
हा म्हणजे मला येड लागले नाही का, मी खुशाल आले तोंड घेऊन. करायची वाट पाहिजे होती का आम्ही? 6 महिने झाले मला तिकडे जाऊन, आले का एकदा तरी विचारायला काय झालं कसं झालं, काय घ्यायला तरी आले का?
साहेब या बघा, 6 महिने झाले ही हिच्या माहेराला गेली,
हा,
लग्न झालं, हिने कुठं राहायला पाहिजे?
नाही, लग्न झाल्यावर नवऱ्याच्याच घरी राहायला पाहिजे.
मग 6 महिने झाले माहेरी गेलं तर किती दिवस? लय झालं ते 1-2 दिवस, 4 दिवस, हप्ताभर.
पण तू तिला मारहाण करतोस.
अहो काय बोला ते साहेब, ही संशय घेते, संशय माझ्यावर.
हा तर मग तसं वागूच नाही ना. मला सांगा, घरात काही लागत नाही, किराणा बाजार काही लागत नाही का? किती दिवस उपाशी राहायचं? एक टायमाला आम्ही पाणी उकळून पिलंय मी, माहिती का? आता काय सांगू या माणसाचे कारस्थान तुम्हाला.
अरे
अहो साहेब, एवढं शिकून मला कामधंदा लागला नाही, नोकरी लागली नाही. आता ते कंपनीमध्ये जायचं, आता पोरं पोरं जाते सिन्नर MIDCला, पण मला तिथं कामधंदा, आता माझे हातपाय पहा कसे, मला काम नाही होत एवढं जड उचलायला. मी नोकरीच्या शोधात आहे.
हा एवढे.
मग आता थोडे दिवस हिला म्हणलं थोडं दम काढ, लागेल एवढ्या 2-4 महिन्यात नोकरी मला लागली का मग आपले सुखाचे दिवस येतील, पण हिला दमच नाही.
बरं मला सांगा, या माणसाचं सोडा, मी लोकांच्याकडे कामाला जाते, हा मग ते पैसे माझ्याकडून घ्यायचे तर मग मारहाण करायची काय गरज आहे?
कशाला मारहाण करतो? तिचेच पैसे घेऊन मारहाण करतो का रे?
साहेब, मारहाण मी केलेली नाही, तुम्हाला एक सांगतो.
हा
माझ्या अंगावर केस सापडला एवढा मोठा शर्टावर, आणि ही म्हणते तुम्ही कुठे गेले होते ते सांगा.
हा,
म्हणजे किती मोठा संशय घेतला आणि त्या संशय घेऊन बडबड केली आणि निघून गेली माहेराला.
वा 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 वा, एवढा मोठा बाईचा केस, तो पण एवढा हाता एवढा, तुम्ही बाबाच्या शर्टावर आजपर्यंत कधी सापडला नव्हता आणि त्या दिवशीच काच काय सापडायला पाहिजे होता.
कसं काय सापडला रे?
अहो माणूस येतंय जातंय कुठे फिरत म्हणल्यावर एखादा उडत उडत अंगावर आला असेल केस.
आता बायचे केस पण डोक्यातून उडायला लागले का?
नाही, एखादा जर निघला केस तर येतो पण तो अंगावर.
कसा?
कसं एवढा संशय पण घेऊ नये. हा, दुसरं काय अंगाला डाग पडलाय का?
बरं साहेब, हे बघा, मी जर हिच्याशी फारकत पण घेतलेली नाही आणि दुसरं लग्न मी कसं काय करेल आणि मला पुरीवाले तरी कसं काय देतील, हा तर विचार केला पाहिजे का नाही ना?
हे पण बरोबर आहे त्याचं. हा,
ते मी विचारच केला नाही हो. अशा बेकार चोट लोकांना कोण पोरी देणार आहे?
हे बा पाहिलं ना साहेब, तुमच्या समोर मला काय बोलत
ऐ ऐ
नाही नाही मला
माईक
नवरा किती केला तरी तुका शिव्या देते का माझ्या समोर अजून?
अहो चुकलं चुकलं, तसं नव्हतं म्हणायचं मला. अहो यांच्या
माझी किंमत नाही साहेब, मला हे घरातलं घालून पाडून बोलते आणि मी ऐकायचंच काम करतो. आता काय बोलणार आहे साहेब?
नाही हो नाही, तसं काही नाही. म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं, या अशा गरीब माणसाला कोण पोर देणार असं विचारायचं म्हणायचं होतं मला.
आणि मी काय म्हणतोय, इथनं पुढे लक्षात ठेव, तू पण अजिबात नवऱ्याला उलटा बोलायचं नाही.
अहो मग त्यांचं मी करतोय, बायकोला सुखात ठेवायचं. किती दिवस मी लोकांच्या इथं कामाला जायचं?
नाही नाही, तू ठेवल आणि तू आजपासून नाही ना कामाला जायचं नाही, मी सांगतो तुला. आणि लक्षात ठेव काय, तुला चांगलं सांगतोय, शेवटचं सांगतोय मी.
हा बोला ना. काय?
आजपासनं दोघं चांगलं राहायचं, भांडण अजिबात करायचं नाही.
अहो अहो चांगलंच राहील, पण तिला सारखा पैसा लागतो, हे आणायचंय ते आणायचंय.
हो
आता या बघा, हे कुंडली बाबा आहे, हे 150 रुपये कुंडली काढायचे घ्या, हे कावाचे उसात गेले.
हा बघ, मी काय म्हणतो तेवढं ऐक.
हा
तुला नाही ना कंपनीत काम होत?
नाही होत ना.
अरे मग दुसरे बरेच कामं पडलेत.
अहो दुसरे कामं लय अवघड आहे हो, त्याच्यामुळे मी काय म्हणलं, आता हे कुंडलीवाले बाबा आहे ना, हे 150 रुपये घ्या त्या कुंडली काढायचे.
हा बर.
मी त्यांच्याकडेच शिकवतो कुंडली कशी काढते आहे, कारण ते घराघरामध्ये जाऊन 150-150 रुपयाने लय ना पैसे छापले ते ना गावागावामध्ये जाऊन. आणि बरं ते जाऊ द्या कुंडलीचे, त्याने ते कोणाच्या घरात असे काही प्रॉब्लेम असले का ते खडे देत्या, अंगठे देत्या, मग त्याची खड्याचे 4-4 5-5 10-10 20-20 हजार रुपये 30-30 हजार रुपये घेत्या. काही काही यंत्र विकले त्या बाबानं. मग त्या बाबालाच मी आता थोडं डोकं लावितो आणि त्यांना सांगतो का मला तुमच्या संग ठेवा, म्हणजे थोडेफार मी बी कमीन ना.
हा हा, म्हणजे तुला सर्व ऐकतं पाहिजे.
हा सोपा धंदा आहे. आयतं म्हणजे एकदम शॉर्टकट पैसा कमवायचा मला.
हा बघ, ह्या धंद्याच्या नादात पडू नकोस. अरे हे सगळे फसवेगिरी आहे.
का बर?
ह्याच्यात जर सापडलास ना तू, तर तू सुद्धा जेलमध्ये जाशील.
हा काय बोला त्या?
हा,
मग नको नको या असं नको. मग मी काय करतो,
एखादा भाजीपाल्याचा धंदा टाक. नाही ना तुला बोजा उचलत तर मस्तपैकी सावलीत गावात जाऊन भाजीपाला ऐकायचा.
पण मी काय म्हणतो साहेब, मी भाजीपाल्याचाही धंदा करीन, मग हिनी मला साथ द्यायला पाहिजे ना,
हा हा हा, मग दोघा नवरा बायकोंनी धंदा करा ना भाजीपाल्याचा.
बरं आहे का नाही?
ओ मी नाही करणार, मला लाज वाटती.
लाजायचं नाही, कष्ट करून खायला कुणाच्या बापाची चोरी नाही.
नाही नाही तसं नाही, कष्ट करायला मी म्हणत नाही मी कष्ट नाही करणार, पण भाजीपाला धंदा मी करणार नाही, मला लाज वाटते. त्यापेक्षा मी माझ्या बापाला सांगून यांना ना मस्त टायर पंक्चरचं दुकान टाकून द्यायला होते.
बस का, अजून काय पाहिजे तुला?
हा मग काय मला काय अडचण नाही ना साहेब.
मग आता मस्तपैकी दोघांनी सुखानं संसार करायचा.
आणि यांना सांगून द्या माझा छळ करायचा नाही म्हणून. हा
साहेब साहेब छळ ही करीती माझा, छळ ही करीती.
नाही त्याला सांगितलंय मी.
बरं का, तू सुद्धा लक्षात ठेव, अजिबात नवऱ्याला जास्त त्रास द्यायचा नाही. आणि परत जर माझ्या कानावर तक्रार आली तर लक्षात ठेवा मग.
बरं झालं गंगाराम हवालदार तुम्ही भेटले नाही तर आज नाही तर मी ना तिथंच राहिले असते. बरं झालं तुमच्यामुळं खरं काय खोटं काय कळालं तरी. बरं चला घरी, घरची काय हालत करून ठेवली पाहू तर द्या मला.
ते आता ते बाबाने मला इथं ठेवलंय राखणाला, ते बाबा कवाच्या उसात जायले, थोडा वेळ थांबा मग जातो हिला घेऊन मी घरी.
तिला घरी घेऊन जा. हा होय?
हा.
नाही नाही, तो बाबा उसात गेलाय ना?
हा उसात.
कोणीकडे गेलाय?
ये का या सरी सरीनं गेलाय.
सरी सरीने गेलाय ना?
हा.
त्या बाबाने सुद्धा आहे ना बरेच जणांना लुटलंय.
हा. काय बोलत्या?
हा हा, ते आता मी त्या बाबाकडे जातो उसात, काय करतो ते बघतो, तसाच उचलतो आणि पोलीस स्टेशनला घेऊन जातो त्याला.
हा. बरं झालं साहेब, मी पण माही कुंडली काढणार होतो, 151 रुपये मी घेऊन आलो होतो. मला
अरे त्या पैशात घरात काहीतरी बाजार भरा, तो खा. असल्या फसवेगिरीमध्ये पैसे वायफट घालू नका, समजलं का?
नाही अहो पण ते खडे देते ते म्हणे याच्याने तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल म्हणे.
अरे काय नसतं, हे कलरचे खडे आहेत, हे कुठं पण मिळतात.
असं आहे का?
2 रुपयाला 5 रुपयाला खडा मिळतो. त्या अंगठ्यात बनवायचं खडा, त्याच्यात बसला मस्तपैकी जायला लुटायचं काम चालू. त्या बाबाच्या त्या आईच्या वाट्यात रोट्या त्याच्या मी उसात गेलाय ना तो.
हो साहेब, साहेब मग तुम्ही या सरी सरीनं जा.
हा
बरं झालं तुमच्यामुळे ना माई 151 रुपये तर वाचलेच वाचले, त्या बाबाने मला अजून गंडावलं असतं त्या खड्यासाठी, खडे घ्या म्हणून. तुम्ही जा
एखाद वेळेस माझा आवाज ऐकून पळेल, मीच जातो पहिला उसात.
जा जा, या सरीनं जा, या या सरीनं. हा हा त्याच त्याच. आईला गेले ना आता काय पाहते
पाहते बाबा दिसलं तर मला पण दर्शन भेटेल त्याचं.
का आला आता त्यांनी सांगितलं ना त्या साहेबांना, असे बाबा येत्या आणि लोकांना गंडून जाते म्हणे.
काय तुमच्यासारखे. चला घरी, त्या पैशाचा नाही चहा साखरला काहीतरी घेऊन या, चहाची पावडर साखर दूध पिशवी घेऊन या आणि एक टोस्टचा पुडा घेऊन या मला. वा उठा, एवढा लांब पायी पायी चालत आले, पार पोटाला भूक लागली माय.
बरं झालं तू आली, मला काही घरी करमत नव्हतं, दिवसभर मी याच्या त्याच्या घरी जाऊन बसायचो.
तुम्हाला कामच काय दुसरे. चला तुम्ही, तुम्हाला दाखवते मी घरी गेलो.
मला मारे ती काय आता शाळेला 6 महिन्यातून आली आताशी, तर मा काय होतं काय नाही काय माहिती, पण जाऊ दे. 6 महिन्यातून आली ना, साहेबही गेले उसामध्ये, बाबाने काय बाबाचं नारळ आहे इथं, एक नारळ तळी घेऊन जातो फोडून, त्याच्यातलं खोबरं तरी खातो, लय भूक लागली. आलो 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 आलो.